त्या हिंदू कोडबिलामध्ये फक्त आणि फक्त स्त्रियांसाठी ते लढले होते.
हम्म हम्म
आणि यापेक्षा पुढे जाऊन मी म्हणेन की बाबासाहेबांनी केवळ स्त्रियांसाठी ते हिंदू कोडबिल संसदेत पास झालं नाही त्यावेळेला त्यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला आहे. महिलांनी हे विचार करण्यासारखं आहे की आजच्या घडीला कोणता असा नेता आहे जो तुमच्यासाठी तुम्हाला हक्क मिळत नाही म्हणून त्या राजीनामा देईल असा नेता शोधून तरी सापडेल का?
नमस्ते, जय हिंद और आप देख रहे हैं AakashGatha.
की भीमा तुझ्यामुळे या जन्मास अर्थ आहे, नमलो तुलाच नाही तर जन्म ही व्यर्थ आहे. अ, सध्या नवरात्रीची धूम सुरू आहे. सगळीकडे पूर्ण देशभरात दुर्गा काली पूजा विविध रूपांमध्ये पूजली जात आहे. पण आम्ही पाहतो आदिशक्ती ही राष्ट्रमाता जिजाऊंमध्ये, आम्ही पाहतो ती रमाईंमध्ये, आम्ही पाहतो ती राणी लक्ष्मीबाईंमध्ये. नारीचे अनेक रूप आहेत. ती कधी पत्नी असते, कधी आई असते, तर कधीतरी एका बापाची मुलगी देखील असते, आईची मुलगी देखील असते. अशा विविध भूमिकांमधून आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ज्यांनी आपलं अस्तित्व निर्माण केलेलं आहे अशा एका व्यक्तीशी मी तुम्हाला भेट करून देणार आहे. नमस्कार, जय भीम. मी आहे प्रफुल्ल केदारे आणि आपण पाहत आहात AakashGatha. ओठात विद्रोह अन पोटात विस्तव, डोळ्यात आग अन उरात त्याग, ध्यास मनी सदा लोककल्याणाचा, त्यांनीच रचला पाया नव इतिहासाचा, म्हणूनच ठरल्या त्या नवदुर्गा. आजच्या या भागात मी तुम्हाला ज्यांच्याशी भेट करून देणार आहे, एक ऊर्जाशील, एक संवेदनशील आणि तितकंच सर्जनशील असं व्यक्तिमत्व आहे. गेले तीन दशकं जिल्हा परिषदेच्या शाळेमधून आर्थिक दुर्बल घटकांच्या विद्यार्थ्यांसाठी झटणारं म्हणजे शिक्षकी नेतृत्व, त्यातूनही अमोघ शब्दांची निवेदिका, वृत्त निवेदिका आणि महाराष्ट्र शासनाचे किंवा चळवळीच्या अनेक कार्यक्रमांचं सूत्रसंचालन ज्यांनी अत्यंत प्रभावीपणे आणि लक्षणीय करून ठेवले आहे, अशा निवेदिका कवयित्री माझ्या सोबत आज आहेत डॉक्टर विद्या शिर्के बाळातकर. जय भीम आणि आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे माझ्या या कार्यक्रमात.
जय भीम. आणि मला अत्यंत आनंद होत आहे की आपल्या ही जे AakashGatha channel आहे त्या चॅनलवर आज आपण गप्पा मारणार आहोत आणि मनातले संवाद साधणार आहोत.
निश्चितच.
अतिशय आनंद होतोय आणि आनंद द्विगुणित होतोय यासाठी की आज आपण आपल्या बापाविषयी बोलणार आहोत. नारी शक्तीला ज्यांनी खऱ्या अर्थाने शक्ती प्रदान केलेली आहे त्यांच्याविषयी आपण आज बोलणार आहोत.
खीर बरोबर बरोबर. अ, सुरुवातच इथून करतो मी की शिक्षकी पेशामध्ये यायचं असं ठरवलेलं होतं की ओघाने आलात किंवा एकंदरीत ज्या क्षेत्रात तुम्ही वावरत आहात अ, निवेदनाचं असेल किंवा अ, रंगमंचाचं असेल किंवा चळवळीचं असेल, घरातनं वारसा होता की विद्या शिर्के स्वतःला डेव्हलप करत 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 इथपर्यंत आली?
हम्म, हम्म. हम्म.
म्हणजे मूळ माती कुठली?
येस, मूळ माते म्हणेन की मला घरातून तसं वातावरण होतं. माझे वडील या बाबतीमध्ये वडिलांचं खूप त्यांचं एक इच्छा होती की मी घरातील व्यक्तीने शिक्षक व्हावं. स्वतः जाऊन डीएड चे फॉर्म घेऊन आल्यानंतर, म्हणजे आम्ही डीएडला गेलेलो आहोत आणि त्यानंतर वडील शिक्षक नव्हते, पण त्यांचं स्वप्न होतं की देशा देश घडवण्यासाठी माझ्या घरातला एखादा व्यक्ती असावा.
हम्म हम्म हम्म. म्हणजे वडील पण शिक्षक होते का? क्या बात.
आणि आज सांगायला आनंद होईल की आम्ही दोघी बहिणी शिक्षिका आहोत.
अच्छा.
त्यांचं स्वप्न होतं, म्हणजे ते कुठेतरी आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मलाही आवड होती लहानपणापासून विद्यार्थ्यांमध्ये रमण्याची आणि पुढे त्यांचा विकास साधण्याची, त्यांना घडवण्याचं कार्य आपल्या हातून व्हावं असं मलाही वाटत होतं.
पण अ, ही आवाजाची किमया किंवा आवाजाचे जादूगर म्हणून अ, या क्षेत्रात येणं कसं झालं?
तर मला असं म्हणायचं की हा जो वारसा आहे बोलण्याचा किंवा संवाद साधण्याचा, हा वारसा मला माझ्या कुटुंबातून, म्हणजे लहानपणाकडे आपण गेले तर कुटुंबातूनच मिळालेला आहे.
हम्म हम्म.
माझी आई ही शिक्षणाने जरी कमी असली तरी तिचा अनुभव इतका दांडगा होता आणि शब्दसंपदा संपदा तिची इतकी सुंदर होती की खूप छान ती एखाद्या कार्यक्रमाचं संचलन करायची. त्यानंतर वडील तर हे जागतिक लेवलचे व्याख्याते आहेत, खूप छान ते व्याख्यान देतात, अगदी ऐकत राहावं असे त्यांचे शब्द असतात.
व्याख्यातेच होते. हम्म हम्म.
तर हे सगळं तिकडून आलं. आणि मला सांगायला आवडेल की मला या गोष्टीचा अभिमान आहे. कोणालाही सांगताना मी सांगते की मी रायगडची आहे आणि त्या रायगडमधली आहे ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांनी आपला लढा हा पूर्ण म्हणजे देशामध्ये लढा दिलेला आहे, ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी क्रांतीचं पाऊल उचललेलं आहे, तिथली मी आहे.
क्या बात है, क्या बात. अच्छा.
ते रक्त माझ्या अंगात आहे.
की तुम्ही जसं म्हणालात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर केवळ तुमचे माझे बाप नाही, आपल्या बापांचे बाप, या देशाचे बाप आहेत.
अगदी
तर एक लेखिका किंवा एक साहित्यिक किंवा एक कवयित्री म्हणून आपल्या या बापाकडे विद्या शिर्के कशी पाहते?
खूप छान प्रफुलजी, आणि या उत्तराला बळ देण्यासाठी मला सुप्रसिद्ध गझलकार आणि संगीतकार दत्ता जाधव यांच्या चार ओळी आठवत आहेत.
हम्म हम्म. हम्म हम्म.
बघा हा. रे तुझ्या कृपेने जगणे तर सोपे झाले, रे तुझ्या कृपेने जगणे तर सोपे झाले, टकलावूनी सूर्याला बघणे तर सोपे झाले, तो प्रकाश पेरून गेला डोळ्यात आंधळ्या आमच्या, तो प्रकाश पेरून गेला डोळ्यात आंधळ्या आमुच्या, गुंत्यातून अंधाराच्या निघणे तर सोपे झाले.
क्या बात है. आहा,
तर बाबासाहेबांचं हे जे योगदान आहे ते केवळ विद्या शिर्के या एकट्या महिला तिच्यापुरतं मर्यादित नाही, तर समस्त महाराष्ट्रातील नव्हे तर भारत देशातील ज्या महिला आहेत त्यांनी या ही जी कृतज्ञता आहे, त्यांच्या योगदानाबद्दल कृतज्ञता प्रत्येक महिलेच्या मनामध्ये असलीच पाहिजे असं मला वाटतं.
खरी गोष्ट आहे.
आणि एक साहित्यिक म्हणून मी हाच विचार करेन की प्रत्येक महिलेला आपला बाप काय आहे हे लेकीला जर समजलं नाही तर इतरांना काय समजणार आहे, आणि हे महत्वाचं आहे. आणि त्याच्यावर एक साहित्यिक म्हणून एक दोन ओळी माझ्या मी म्हणेन की बाबासाहेब माझ्यासाठी काय आहे, की बाबासाहेब म्हणजे या पृथ्वी तलावरील, म्हणजे आमच्या जीवन पृथ्वी तलावरील एक सूर्य आहे जो नेहमीच आम्हाला प्रकाशित करण्यासाठी रात्रंदिवस तळपत असतो.
हम्म हम्म क्या बात है. हम्म हम्म हम्म
एक प्रेरणा स्रोत आहे जिथून नेहमी प्रेरणा मिळत असते. या कलावंतांना असू द्या, वैचारिक मानवतेला असू द्या, म्हणजे वैचारिक लोकांनाच नाही तर अखंड मानवतेला ज्यांच्यामुळे प्रेरणा मिळते, कार्य करण्याची ऊर्जा मिळते, तसा तो सूर्य आहे.
हम्म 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 निश्चितच मला तर वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसंत आहे की अनेक शिक्षित असतील, अशिक्षित असतील, कवी, लेखक, साहित्यिक, कथाकार, म्हणजे दलित साहित्याला ज्यांनी जन्म दिला, इथल्या अभिजन आणि बहुजन दोन्ही साहित्यांना ज्यांनी कक्षेच्या पार ओलांडलं, असा एक प्रेरणेचा मोठा झरा आहे.
या येस, भीम जीवन प्रेरणा, भीम जीवन प्रेरणा, भीम जीवनच माझे, भीम परिस जीवन, भीम परिस जीवन, भीमामुळेच झालं या जीवनाचं सोनं.
क्या बात है.
भीम अन्यायावर वार, भीम क्रांतीचा आगार, भीम सत्य समानतेचा प्रहार, भीम बुद्धी तेजाचा वावर, भीम जीवन प्रेरणा, भीम जीवनच माझे, भीम पंचप्राण माझे, भीम पंचप्राण माझे, भीम जीवन प्रेरणा, भीम जीवनच माझे.
हा हा
अवघं माझं जीवन हे संपूर्ण समर्पण आहे, हे संपूर्ण जीवनच त्यांचं आहे, त्या बापाने दिलेलं आहे, त्यामुळे भीम जीवनच माझे असं मी इथे म्हणेन.
क्या बात. विद्याजी, आपण म्हणजे साहित्याचा जेव्हा विचार करतो, कालचं दलित असेल किंवा आत्ताचं आपलं बहुजन किंवा आंबेडकरी साहित्य, हे वामनदादा कर्डकांपासून आतापर्यंतच्या अनेक पिढ्यांनी ते जपण्याचा प्रयत्न केलाय. एकंदरीत तो प्रवास जो आहे त्याचं तुम्ही अनेकदा समीक्षा केलेली आहे, तर त्या प्रवासाकडे कसं पाहता तुम्ही?
अगदीच बाबासाहेबांचं बाबासाहेबांच्या वरती जे साहित्य आहे ना, तर मी म्हणेन की हे बाबासाहेबांचं जीवन आहे ना, त्यांच्या जीवनातील प्रत्येक भाग, प्रत्येक त्यांचं जे त्यांनी दुःख भोगलेलं आहे, जे त्यांनी जीवन जगलेलं आहे, जो संघर्ष केलेला आहे ना, तर तो सगळा संघर्ष म्हणजे एक एक साहित्याचे एक हे म्हणतो ना आपण की खाण, अशा प्रकारे तिथूनच उगम झालेला आहे या बाबासाहेबांवरील पूर्ण साहित्याचा असं मी म्हणेन.
भोगलेलं सं संघर्ष.
पण त्यांनी जे संघर्ष केलेला आहे तो तो संघर्ष देखील हा या साहित्याचे मूळ स्रोत आहे असं मी म्हणेन, आणि तिथून तो सुरुवात झालेली आहे आपल्या आंबेडकरी साहित्याला.
हम्म हम्म
तर त्यामध्ये आपण प्रामुख्याने नाव घेऊ शकतो की वामनदादा कर्डक आहेत, शाहीर विठ्ठल उमप आहेत, त्यानंतर दया पवार आहेत, नामदेव ढसाळ ज्यांना आपण विद्रोही कवी म्हणतो तर ते आहेत. तर या प्रत्येकाच्या राजा ढाले आहेत, या प्रत्येकाच्या साहित्यातून वेगळे बाबासाहेब आपल्याला पाहायला मिळतात.
हम्म हम्म निश्चितच.
त्यांच्या मनामध्ये जे बाबासाहेबांचं स्थान आहे ते आपल्याला पाहायला मिळतं. याशिवाय आत्ताच्या ज्या साहित्यिक आहेत तर त्यामध्ये मी प्रज्ञा लोखंडे त्यांचं नाव घेऊ इच्छिन.
हम्म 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 हम्म
त्यानंतर ज्योती लांडगे आहेत, सुषमा आगवणे आहेत, आपल्या ज्या कवयित्री आहेत निशा भगत ज्या सुंदर गीत गातात त्या आहेत, किंबहुना कडूबाई खरात ज्या एका शब्दात बाबासाहेबांचं महात्म्य आपल्याला सांगतायत.
हम्म हम्म हम्म
आम्ही खातो त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही आहे.
खरी गोष्ट आहे. क्या बात.
म्हणजे बाबासाहेब सांगण्यासाठी खूप, हा, तुमच्याकडे खूप शब्द संपत्ती पाहिजे असं नाही, तुमच्याकडे जे आहे ना त्याच्यातून तुम्ही बाबासाहेब लोकांपर्यंत पोहोचू शकता, हे महत्वाचं आहे.
तुम्हाला शिक्षणाची गरजच नाही.
आणि हे केवळ आंबेडकरी साहित्यामध्येच आहे असं नाही, तर आपण पुरोगामी विचारांचे जे साहित्यिक आहेत मग त्याच्यामध्ये शांता शेळके आहेत, त्यानंतर प्रके अत्रे आहेत, त्यांनी काव्य नाही पण लेख लिहिलेले आहेत.
हो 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 हो
तर अशा प्रकारे बाबासाहेब हे साहित्यामध्ये न मावणारा असा हा साहित्यिक आहे असं मी म्हणेन.
क्या बात.
म्हणजे बाबासाहेब स्वतः खूप मोठे साहित्यिक होते, त्यांची ग्रंथसंपदा या आपल्या संपूर्ण आयुष्यभरात वाचून होईल का हा प्रश्नचिन्ह आहे.
नाही नाही, अजिबात शक्य नाही, शक्य नाही. विद्याजी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करणारा मला असं वाटतं की या देशातला फार मोठा स्त्रीप्रधान घटक आहे. पण अजूनही देशातला अशा कान्याकोपऱ्यात किंवा असा काही टप्पा आहे का की जिथे जिथली स्त्री जी आहे ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी खऱ्या अर्थानं कृतज्ञ आहे का, असा प्रश्न पडतो का?
खूप छान आणि वैचारिक प्रश्न आपण विचारलेला आहे की आजची स्त्री ही बाबासाहेबांविषयी कृतज्ञ आहे का, असा आपला प्रश्न आहे.
हा, स्पष्टपणे मला विचारायचं तर असंच मला.
हा, तुमच्या प्रश्नाचा रोख असा आहे. तर या ठिकाणी हा जो प्रश्न आहे त्याचा आपण दोन भागामध्ये विभाजन करूया. एक म्हणजे वस्तुस्थिती काय आहे आणि दुसरा की कृतज्ञता आहे का.
हम्म हम्म हम्म
तर आता वस्तुस्थिती समजून घेताना आपण बाबासाहेबांचे स्त्रियां विषयी दृष्टिकोन किंवा स्त्रियांच्या जीवनांमधले त्यांचं योगदान आपण समजून घेऊया.
दृष्टिकोन त्यांचे.
तर यामध्ये त्यांनी जे हिंदू कोडबिल मांडलेलं आहे त्या हिंदू कोडबिलामध्ये फक्त आणि फक्त स्त्रियांसाठी ते लढले होते.
हम्म हम्म बरोबर आहे. हम्म हम्म हम्म
आणि यापेक्षा पुढे जाऊन मी म्हणेन की बाबासाहेबांनी केवळ स्त्रियांसाठी ते हिंदू कोडबिल संसदेत पास झालं नाही त्यावेळेला त्यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला.
म्हणजे महिलांसाठी किती किती मोठा त्याग आहे.
येस, आणि महिलांनी हे विचार करण्यासारखं आहे की आजच्या घडीला कोणता असा नेता आहे जो तुमच्यासाठी तुम्हाला हक्क मिळत नाही म्हणून त्या राजीनामा देईल असा नेता शोधून तरी सापडेल का?
अजिबात नाही.
तर बाबासाहेबांनी हे केलेलं आहे, तो खऱ्या अर्थाने आपला पिता आहे हे समजून घेणं महत्वाचं आहे. म्हणजे त्यांनी हिंदू कोड बिलामधून जे मांडलं होतं की त्या ते नंतर पुढे जाऊन संविधानामध्ये ते सगळं आलेलं आहे, तर त्याच्यामध्ये त्यांनी मांडलं होतं की समान काम, समान वेतन, समान संधी ही महिलांना मिळाली पाहिजे.
हम्म हम्म हम्म
हे आज शक्य आहे हे केवळ बाबासाहेबांमुळे. त्यानंतर कामाच्या ठिकाणी आपण जिथे काम करतोय तिथे महिला सुरक्षित असली पाहिजे, तर हे सुद्धा संसदेकडून सॉरी संविधानाकडून आपल्याला हे ही देणगी मिळालेली आहे. हे संविधान आपल्या बापाने लिहिलेलं आहे. त्यानंतर असं म्हणता येईल की जी प्रसूती रजा आहे जी महिलांना आवश्यक आहे, त्यानंतर बालसंगोपन रजा आहे ती देखील बाबासाहेबांमुळे आपल्याला मिळते.
हम्म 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 हम्म
आणि विशेष म्हणजे सर्वात महत्वाचं म्हणजे मालमत्ता, म्हणजे मालकी हक्क, जो पिताच्या मालमत्तेत मुलीचा जो हक्क आहे, वाटा आहे संपत्तीमध्ये पित्याच्या, पतीच्या, ते त्या ते सगळं आपल्याला बाबासाहेबांमुळे मिळालेलं आहे.
वाटा,
त्यानंतर आपल्याला नोकरीची संधीच बाबासाहेबांमुळे, शिक्षणाची संधी बाबासाहेबांमुळे मिळाली.
आणि हे सगळं एकट्या दुकट्या महिलेला नाही मिळालेलं या देशातल्या या देशातल्या
अगदीच अगदीच. हे सग म्हणजे एका एका समाजातल्या एका वर्गातल्या महिलेला मिळावं अशी बाबासाहेबांची इच्छा नव्हती. तर समस्त भारतातल्या माझ्या सगळ्या माय भगिनींपर्यंत ही जी पोच आहे ना, प्रेमाची भेट, ती मिळाली पाहिजे असं बाबासाहेबांचं मत होतं.
हम्म हम्म हम्म
आणि घटस्फोटाचा अधिकार आपल्याला दिलेला आहे, विधवा पुनर्विवाह तो अधिकार बाबासाहेबांनी दिलेला आहे. म्हणजे समानतेकडे जी वाटचाल आहे ना ही बाबासाहेबांमुळे शक्य आहे. तर हा विचार आपण केला पाहिजे की आज मी जे जगतोय, आज मी जे जगतेय ते केवळ ताठ मानेनं आणि स्वाभिमानाने जगू शकते ना, तर ते केवळ बाबासाहेबांमुळे, हे प्रत्येक स्त्रीला समजलं पाहिजे.
हम्म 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 मग काही स्त्रिया ज्या आहेत त्या अनभिज्ञ आहेत या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कृतज्ञ प्रती, त्या का असाव्यात?
तेच मला म्हणायचंय की या प्रश्नाची दुसरी बाजू आहे ना की कृतज्ञ का नाहीत. आता असं शक्य नाही समाजामध्ये, असं कुठेच शक्य नाही की बापाविषयी मुलगी अनभिज्ञ असं होऊ शकत नाही. परंतु जे काही केलेलं आहे, त्यांचं जे कार्य आहे ना ते कुठेतरी इतिहासामध्ये त्यांच्यापर्यंत आलेलं नाही, आपल्या महिलांपर्यंत ते गेलेलं नाही. त्यानंतर महिलांचं अज्ञान, त्यांनी कधीच ह्या प्रयत्न केला नाही की हे सगळं सुख, हे वैभव हे कशामुळे आम्हाला मिळतंय.
हम्म हम्म
मी असं म्हणणार नाही की तुम्ही कुठे अडकले आहात, म्हणजे जे परंपरा आहे त्यामध्ये अडकलेले आहात असं म्हणणार नाही, परंतु त्यातून बाहेर येऊन तुम्ही वास्तवता काय आहे हे जाणणं महत्वाचं आहे.
हम्म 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 ते स्वीकारायला हवं, ते स्वीकार.
आणि तिसरं कारण असं म्हणता येईल की जे इतिहास लेखन आहे ना आपलं, तर त्या इतिहास लेखनामध्ये सुद्धा काय झालेलं आहे की विशिष्ट समाजप्रधान त्यांनीच ते लेखन केलेलं आहे. त्यामुळे बाबासाहेबांचं कार्य कुठेतरी बाजूला सारून दुसरंच कार्य पुढे आलेलं आहे, म्हणजे दुसरीच प्रतिमा, दुसरा सूर्य, प्रतिसूर्य निर्माण करण्याचा प्रयत्न झालेला आहे. तर त्यामुळे देखील इथे थोडंसं आपल्याला विसंगता दिसते.
तर एकंदरीत वामनदादांपासूनची आत्ताची जी नवीन पिढी आहे ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कुठल्या फॉर्मॅटमध्ये ठेवताना तुम्हाला अनुभवताय तुम्ही?
म्हणजे ज्या ज्या व्यक्तीला बाबासाहेब कळला ना, मग ते वामनदादा कर्डक त्यांच्यापासून असो की आता आताची जी नवीन पिढी आहे तिथपर्यंत असो, त्या ज्यांना कळलंय तर त्यांनी बाबासाहेबांना आपल्या हृदयात आणि आपल्या मेंदूच्या वरच्या स्थानामध्ये ठेवलेलं आहे. म्हणजे आताची जी पिढी आहे ना ती अगदी पॉप सिंगिंग वगैरे जे म्हणतात ना, तर ते सुद्धा बाबासाहेबांवर त्यांनी काढलेले आहे.
हा हा हा
रॉकस्टार बाबासाहेबांवर शो ते करतायत, खूप आनंद होतो ते सगळं बघताना.
<laughs> म्हणजे शाहिरी जलसेपासूनचा हा प्रवास आहे आता.
आणि येस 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 आणि मी म्हणेन की समाज आहे ना, तर आपल्याला असं चिंता करण्याची गरज नाही की पुढे काय होणार आहे.
हम्म हम्म
तर नाही, ही नवीन पिढी प्रगल्भ विचाराची आहे.
निश्चितच.
म्हणजे ते साहित्य, त्यांचं साहित्य निर्माण करणं वेगळं आहे, प्रकार वेगळा आहे, त्यांचं साहित्य मांडण्याची पद्धत वेगळी आहे, पण ती अफलातून आहे.
विद्याजी, आपल्या देशाला स्वातंत्र्य होऊन सत्याहत्तर पेक्षा अधिक वर्ष झाली आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नी जेव्हा संविधान अर्पण केलं, त्या संविधान सभेच्या भाषणात म्हणाले होते की हे संविधान मी तुम्हाला अर्पण करतोय, पण याचा अंमलबजावणी करणारा घटक जो असेल तो जर निष्क्रिय निघाला, अपात्र निघाला, तर याची अंमलबजावणी योग्य होणार नाही. मला दोष देऊ नका, संविधानाला दोष देऊ नका.
अगदी. हम्म.
आजची परिस्थिती आम्ही पाहतोय, भोतमांगे प्रकरणापासून, निर्भयापासून आत्ताच्या महिला ज्या आहेत, काही महिला सुरक्षित आहेत का हो खरंच या देशामध्ये? नाही म्हणजे विद्या शिर्केंना आई वडिलांनी सपोर्ट केला, नंतर राज बाळातकर सारखे आमचे सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांनी ज्योतिबा म्हणून तुमच्या सोबत उभे राहिले.
खंत वाटते. हम्म. अगदी.
हे सगळ्यांच्याच नशिबी येतं का?
तर मला असं म्हणायचंय की आपलं नशीब हे आपणच घडवलं पाहिजे, नाही का? म्हणजे महिलेला हे कळलं पाहिजे की तुझे अधिकार काय आहेत, तुला कोणतं, तुला हक्क कोणते दिलेले आहेत, याविषयी अनभिज्ञ राहून चालणार नाही.
हम्म हम्म हम्म
तर ते ते आपल्याला माहीत असणं महत्वाचं आहे. आणि आज ही जी परिस्थिती आहे, तुम्ही म्हणताय की भूतमांगे खैरलांजी प्रकरण असो किंवा आताचं जे वैभवी जे पुण्याचं प्रकरण झालं, तिथपर्यंतचा जो प्रवास आहे ना स्त्रियांचा, तो फार खडतर आहे.
हम्म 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 हा
आणि याला एकमेव कारण ती स्वतः स्त्री आहे असं मी म्हणेन.
हम्म हम्म
कारण तिला जे अधिकार, जे हक्क मिळालेले आहेत ना, घटनेने दिलेले आहेत, त्याची तिला जाणीवच नाही. अ प्रफुलजी, इथे ना तस्लिमा नसरीन यांची एक जी दोन ओळी आहेत ना, त्या मी नेहमीच मला आवडतात त्या, की मी इथे स्त्रियांना सांगेन की तू खुद को बदल, तू खुद को बदल तो ही जमाना बदलेगा, तू बोलेगी मुंह खोलेगी तो ही जमाना बदलेगा.
हम्म हम्म हम्म
म्हणजे जग बदलण्याची ताकद ही स्त्रीमध्ये आहे, ती ताकद आपल्याला संविधानाने दिलेली आहे.
क्या
याचा विसर आपण पडता कामा नये आपल्याला. आणि म्हणून आपण सगळ्यांनी थँकफुल राहिलं पाहिजे, केवळ स्त्रियांनी नाही तर पुरुषांनी देखील बाबासाहेबांविषयी आपण थँकफुल राहिलं पाहिजे.
तरी पण शिक्षण पुढे कंटिन्यू करावं असं का वाटलं तुम्हाला? आणि आजही शिक्षण सुरू कसं आहे तुमचं?
अगदी. <laughs> खरं तर हा खूप मनाला हात घालणारा प्रश्न आहे आणि माझ्या आवडीचा प्रश्न आहे की मी माझ्या सर्व्हिस नंतर किंवा लग्नानंतर अगदी दहा वर्षानंतर पुन्हा शिक्षण चालू केलं आणि स्वप्न एकच होतं की माझ्या नावासमोर मला डॉक्टरेट ही पदवी पाहिजे होती.
हम्म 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 अच्छा.
आता ते स्वप्न कुठून आलं, तर मला मी बाबासाहेबांच्या नावासमोर जेव्हा इतक्या पदव्या पाहते ना, तेव्हा मला असं वाटायचं की माझ्या नावासमोर, माझ्या वडिलांच्या, माझ्या बापाच्या नावासमोर ज्या पदव्या आहेत त्यातली एक तरी पदवी माझ्या नावासमोर पाहिजे.
हम्म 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 क्या बात है. विद्याजी, तुम्ही एक सुप्रसिद्ध निवेदिका किंवा सूत्रसंचालिका म्हणून देखील महाराष्ट्राला ज्ञात आहात.
तर काही विद्यार्थी किंवा काही नव्यानं या क्षेत्राकडे वळणाऱ्या उमेदवारांकडे करिता, तरुणांकरिता काय सांगाल?
खरं तर सूत्रसंचलन ही कला आहे असं आपण म्हणतो, पण ते कला नाही तर एक व्यवसाय झालेला आहे आता. आणि पण खऱ्या अर्थाने ती कलाच आहे. तर ही कला आपल्यामध्ये यावी यासाठी आपण आपल्यामध्ये काही गुण असणं महत्वाचं आहे, की आपल्यामध्ये हजरजबाबीपणा असला पाहिजे, समय सूचकता असली पाहिजे.
हम्म, हम्म.
त्यानंतर तुम्ही प्रत्येक कार्यक्रम आहे ना तो माझ्यासाठी नवीन आहे हे लक्षात घेतलं पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे तिथे जाताना हा कार्यक्रम कमी करू शकेन असं नको, अभ्यास करूनच केलं पाहिजे.
बरोबर आहे.
जे कार्यक्रम आहे त्याचा अभ्यास, त्यानंतर त्याच्या काही टिप्पणी आपल्याकडे असल्या पाहिजेत, त्या ठिकाणी वैचारिक ती गोष्ट समजून घेतली पाहिजे आपण. त्यानंतर तुमच्यामध्ये वाक्चातुर्य असलं पाहिजे, समय सूचकता मी मगाशी म्हटल्याप्रमाणे या सगळ्या गोष्टी तुमच्यामध्ये असतील.
हम्म, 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 हम्म.
आणि आवाज, आवाजाची प्रॅक्टिस करणं महत्वाचं आहे. चढ उतार, जे तुम्ही एखादं सादरीकरण, तुम्ही घरी जरी बसलेला असाल ना तरी ही कविता आहे, हा लेख आहे, हा मी कशा प्रकारे बोलेल <laughs> हे तुम्ही करत राहिलं पाहिजे.
हम्म, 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 हम्म.
म्हणजे प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट, तर ते महत्वाचं आहे.
तुम्हाला तुमच्या अस्तित्वाची, अधिकारांची जाणीव झाली तर तुम्ही स्वतःला नाही, स्वतःच्या परिवाराला नाही, स्वतःच्या समाजाला नाही, तर स्वतःच्या देशाला बदलण्याची ताकद तुमच्यामध्ये असू शकते. आणि ही ताकद आहे ना, ही छत्रपती शिवरायांमुळे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे, तसंच महात्मा फुले, सावित्रीबाईंमुळे प्रत्येक भारतीयाला मिळालेली आहे. फक्त त्या ताकदीचं वापर कुठे आणि कसा करावा ना, हे आपलं आपल्याला कळायला हवं.
अगदी अगदी.
आपण या नोटवर येतोय, खूप दिलखुलास गप्पा झाल्यात, कदाचित यातनं कोणी दुखावलंही असेल, त्याला इलाज नाहीये, पण एक विद्रोही, एक बंडखोर व्यक्ती म्हणून तुम्ही तुमच्या भावना या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत.
येस प्रफुलजी, मी म्हणजे मी इथे म्हणेन की आपण डॉक्टरकडे गेलो की नाही की डॉक्टर आपल्याला नेहमीच गोड औषधं देत नाही ना, <laughs> हो की नाही?
हम्म,
इंजेक्शन पण देतो, कडू औषधं पण देतो, कारण आपल्याला त्या आजारातून बाहेर पडायचं.
गरजेचं आहे.
तर ही गुलामी जी आहे ना, हे एक आजार आहे, तर त्यातून बाहेर पडायचं असेल तर अशा काही गोष्टी बोलणं, समजून घेणं महत्वाचं आहे असं मला वाटतं.
हम्म, हम्म, व्यक्त होणं गरजेचं आहे. उद्देश तोच आहे या कार्यक्रमाच्या निमित्तानं की महिलांनी व्यक्त व्हावं. आणि मी तुमचं खरंच मनापासून आभार व्यक्त करतो की तुम्ही अत्यंत दिलखुलासपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतीची जी कृतज्ञता आहे ती व्यक्त केली आहे. आणि मला आशा आहे की या देशातील तमाम महिला याप्रती आपली मतं व्यक्त करतील. तुम्हाला आजचा संवाद जर आवडला असेल तर निश्चितच आम्हाला तुमच्या कॉमेंट्समधनं कळवा, आणि हा एपिसोड आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. विद्याजी, पुन्हा एकदा तुमचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो की खूप छान अशा गप्पा झाल्या आणि तुमच्या आंतरिक भावना तुमच्या मैत्रिणींसाठी या ठिकाणी व्यक्त केल्यात. धन्यवाद.
धन्यवाद. नक्कीच मैत्रिणींनो, तुम्हाला देखील धन्यवाद आणि चॅनल नक्कीच सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.